या पत्रकार परिषदेवरती आपलं लक्ष असेल. तुर्तास पुढे वळूयात, पुढची बातमी पाहूयात. महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता आहे. ठाकरे बंधूंची युती झाल्यास काँग्रेस बाहेर पडणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नवा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंना सोबत घेण्यास काँग्रेसनं नकार दिलाय. ठाकरे बंधूंची युती झाल्यास काँग्रेस बाहेर पडण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणखीन एक ट्विस्ट निर्माण झालेला आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची शक्यता आणि त्यामुळेच काँग्रेस बाहेर पडण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पूर्वीच बिघाडी होताना पाहायला मिळते. ठाकरे बंधूंची युती झाल्यास काँग्रेस बाहेर पडू शकते. ठाकरे बंधूंच्या युती संदर्भातल्या चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू असताना दिल्लीमधून एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. काँग्रेस कदाचित महाविकास आघाडीमधून बाहेर पडू शकते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एकत्र येण्याची शक्यता निर्माण झालेली असतानाच काँग्रेसकडून ही महत्त्वाची बातमी समोर येते.
राज ठाकरे काय भूमिका घेतात, दोन भावांची युती होते, त्यांचे काय प्रस्ताव आहेत, त्यानंतर त्यांच्याकडून काही चर्चा होते काय? आणि खरं तर हा निर्णय राज्य पातळीवर होणार नाही. एकत्र बसायचा जो काही निर्णय असतो स्थानिक पातळीवरचा निर्णय असतो, देश पातळीवरचा निर्णय नाही. त्यामुळे दोन बंधू एकत्र येऊ द्या. अनेकांच्या पोटामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वेदना होत आहेत, त्या अधिक तीव्र होऊ द्या. त्या वेदना इतक्या भयंकर असल्या पाहिजेत की त्या झोपले नाही पाहिजेत. त्या दोन भाऊ एकत्र आल्यानंतर अनेकांचे आले तर आम्हाला आनंद आहे. राहिला विषय काँग्रेसचा, त्यावेळेस योग्य तो निर्णय आम्ही घेऊ.
दोघं एकत्र येतील एवढं नक्की, परंतु महाविकास आघाडी नसेल हे काही आहे अशातला काही भाग नाही. याच्याविषयी शिवसेनेतल्या जो काही वाटा आहे, जो काही शिवसेनेच्या जागा आहे, याच्यातून कोणाला दिला हा शिवसेनेचा प्रश्न आहे. आणि म्हणून असं काही याच्यात मनसे आली म्हणून महाविकास आघाडी नसेल या म्हणण्यात काही तथ्य नाही. मग.